एकलव्य इंडिया फाउंडेशन व वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं bibi येथे मोठ्या उत्साहात मार्गदर्शन सोहळा पार पडला. परिसरातील विद्यार्थी व पालक प्रचंड मोठ्या संख्येने या सोहळ्यास उपस्थित होते. राजू केंद्रे व त्यांच्या एकलव्य इंडिया फाउंडेशनची टीम आदिवासी, भटक्या जाती, SC, OBC आणि ग्रामीण भागातील मुलांना देशातील व देशाबाहेरील विद्यापीठात उच्च शिक्षणासाठी फॉर्म भरण्यापासून ते पर्सनल एसे मुलाखत आणि त्यानंतर राज्य सरकारद्वारा परदेशी स्कॉलरशिप, विविध देशातील विद्यापीठातील स्कॉलरशिप यासाठी मार्गदर्शन करीत आहे. यातून आजपर्यंत असंख्य विद्यार्थी पिटेसूरला नागपूर येऊन देशातील, देशाबाहेरील विद्यापीठात शिक्षणासाठी गेलेले आहेत. एकलव्याने परिवर्तनवादी विचाराची मोठी टीम जमवली आहे. एकलव्य फाउंडेशनमार्फत पिटेसूरला निवास, भोजन आणि मार्गदर्शन या सुविधा मोफत पुरवतात. त्यांचं हे कार्य खरोखर नाविन्यपूर्ण आहे. एकलव्य फाउंडेशन आणि माननीय अभयदादा चव्हाण यांच्या वतीनं लोणार तालुक्यातील bibi येथे 25 ऑक्टोबर 2025 रोजी एकलव्य फाउंडेशनद्वारा आयोजित 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन सोहळाप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात, सोबतच डॉक्टर सुवर्णा खरात, सहसचिव मंत्रालय यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अभय चव्हाण, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद बुलढाणा, एकलव्याचे संस्थापक राजू केंद्रे यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. या प्रसंगी गोखले इन्स्टिट्यूट पुणे येथील अर्थशास्त्राचे प्राध्यापक डॉक्टर नरेश बोडखे, विठ्ठल चव्हाण, सतीश रणमळे, bibi परिसरातील सर्व पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार यांनी राजू केंद्रे यांचं कार्य आश्वासक स्वरूपाचं आहे असं या ठिकाणी नमूद केलं. येईल त्या काळात या परिसरात मोठी शैक्षणिक क्रांती घडवून येणार असून हे चित्र फार दिलासादायक आहे. फुले शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या मार्गावर आज एकलव्य चळवळ काम करीत असून येत्या काळात या परिसरातील विद्यार्थी जागतिक पातळीवर देशाचं प्रतिनिधित्व करताना दिसेल आणि त्याचे सर्व श्रेय एकलव्य फाउंडेशन आणि त्यांच्या टीमला जाईल. अभय चव्हाण यांनी सुद्धा या भागात कायम शैक्षणिक क्षेत्रात सहकार्य करून त्यांच्या संस्थेतून सुद्धा चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम ते आज एकलव्याच्या साथीने करीत आहेत. चिखले येथील एकनाथ वाघ सुद्धा या एकलव्य संस्थेच्या माध्यमातून हार्वर्ड, अमेरिका येथे शिक्षण घेत आहेत. या सोहळ्यानिमित्त उपस्थित पालकांना आपल्या मुलाचा सत्कार होताना पाहून हृदय भरून आलं. पालकांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देवेशुल आणि ओम यानं केलं तर प्रास्ताविक राजू केंद्रे यांनी केलं. या सोहळ्याकरिता प्रदीप पवार, अक्षय कांबळे, शाहीर भाऊ, सुनील ढाकणे, आनंद आगाव, अक्षय कायंदे, परमेश्वर गलमुगले, अक्षय चौधर, गणेश उबाळे, विशाल पवार, उमेश खरात, एकलव्य टीमचे सहकारी आणि माजी विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. असे शैक्षणिक कार्यक्रम या परिसरात कायम व्हावेत अशी इच्छा नागरिकांनी यावेळी बोलून दाखवली. Live Maharashtra Zone Newsसाठी शिलवंत इंगळे.
आज अजिम प्रेमजी ना मोईन तसा आमचा एक आज आपल्या भागात साळवे सर स्वतः साहित्यिक आहेत आणि 2-3 वर्षापूर्वीचा संघर्ष आहे. दिवशी एकनाथला पण संघर्ष करावा लागला, पण आज फॉर्च्युनेटली तो हार्वर्ड विद्यापीठात शिकतोय. आपल्या पंचक्रोशीसाठी, सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. हा, मला माहित नाही चिखल्याची किती मंडळी आहे तिथं, पण मला माहिती आहे गावातल्या पोरांची गावात नागनाथ निकाळजे चिखल्याचा आहे तो पण. आणि खूप हलाखीची परिस्थिती या सगळ्यांची.
इकडे बघा समोर.
आता अजय प्रेमजीमध्ये शिकतोय, पहिले मुंबईला होता. आई वडिलांचं पण खूप कौतुक केलं पाहिजे. आमच्या आई वडिलांनी तुझं अक्षय खंदार पण दिसतोय ना, BSc बीजे कॉलेजला करतोय, मेडिकलची तयारी 2 वर्ष बीजे हा कार्यक्रम घडवून आणला म्हणजे.